सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, इयत्ता सहावी प्रथम घटक चाचणी कृतीपत्रिका, विषय विज्ञान, वेळ आहे एक तास, एकूण गुण आहे वीस, वीस गुणांची सहावीची पहिल्या घटक चाचणीची प्रश्नपत्रिका उत्तरासह आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ही जी प्रश्नपत्रिका तयार करण्यात आली आपल्या सरावासाठी तयार करण्यात आली असून अध्ययन निष्पत्तीवर आधारित हे प्रश्न तयार करण्यात आलेले आहे. मित्रांनो बघूया, तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द भरायचे आहेत आपल्याला, कंसामध्ये शब्द दिलेले आहे. आणि पहिला प्रश्न आहे रिकाम्या जागेचा, पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण डॅश डॅश आहे. सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, डॅश डॅश सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न स्वतः तयार करतात, डॅश डॅश हे सजीवाचे लक्षण आहे आणि मानव हे डॅश डॅश पेशी सजीव आहे. मित्रांनो, पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण एकाहत्तर टक्के आहे. वनस्पती सूर्यप्रकाशात स्वतःचे अन्न तयार करतात, प्रजनन हे सजीवांचे लक्षण आहे आणि मानव बहुपेशी सजीव आहे. ह्या रिकाम्या जागा. त्यानंतर माझा जोडीदार शोधा, कांदा, वड, अमिबा आणि गाय, इकडे जोड्या लावायच्यात आणि त्या लावलेल्या जोड्या या पद्धतीने खाली मित्रांनो, कांदा तंतुमय मूळ, वड सोटमूळ, अमिबा एक पेशीय सजीव आणि गाय बहुपेशीय सजीव. त्यानंतर फरक स्पष्ट करा, सपुष्प वनस्पती आणि अपुष्प वनस्पती, चार मार्कासाठी मित्रांनो फरक स्पष्ट करा. सपुष्प वनस्पती, ज्या वनस्पतीला फुले येतात त्या वनस्पतीला सपुष्प वनस्पती असे म्हणतात, उदाहरणार्थ गुलाब. आणि अपुष्प वनस्पती, ज्या वनस्पतीला फुले येत नाहीत अगदी त्याच्या विरुद्ध त्याला अपुष्प वनस्पती म्हणतात, उदाहरणार्थ अशोकाचं झाड. त्यानंतर सपुष्प वनस्पतीला मूळ, पाने, खोड हे अवयव असतात आणि अपुष्प वनस्पतीला हे अवयव असतातच असे नाही, म्हणजे मूळ, पाने, खोड अवयव असतातच असे नाही. मित्रांनो, सपुष्प वनस्पतीवर फुलपाखरे, कीटक आकर्षित होतात तर अपुष्प वनस्पतीवर आकर्षित होत नाहीत आणि या वनस्पतीची संरचना आकर्षक असते. म्हणजे आपल्याला फुलाचं झाड कसं दिसतं, आकर्षक दिसतं, मात्र ज्या अपुष्प वनस्पती आहेत त्यांची संरचना अतिशय साधी असते, त्या आकर्षक नसतात. त्यानंतर प्रश्न चौथा आहे, चार गुणांसाठी स्पष्ट करा, मृदा तयार होण्याची प्रक्रिया स्पष्ट करायची आणि वायू प्रदूषण यावर थोडक्यात टीप लिहायची. मृदा तयार होण्याची प्रक्रिया, जमिनीवरील मृदा ही नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होत असते. मूळ खडकाच्या अपक्षयातून मृदेसाठी अजैविक घटकांचा पुरवठा होतो. ऊन, वारा, पाऊस यापासून निर्माण होणाऱ्या उष्णता, थंडी व पाण्यामुळे मूळ खडकांचे तुकडे होतात, त्यापासून खडे, वाळू, माती तयार होते. या घटकांमध्ये सूक्ष्मजीव, कृमी, कीटक आढळतात. उंदीर, घुशीसारखे जे प्राणी आहेत हे प्राणी जमिनीवरील झाडांची मुळे देखील खडकांच्या अपक्षयास कारणीभूत ठरतात. मृदा निर्मितीची प्रक्रिया अतिशय मंद गतीने घडत असते. मित्रांनो, परिपक्व मृदा मृदेचा दोन पॉईंट पाच सेमीचा थर तयार होण्याला सुमारे हजारो वर्ष लागतात. दुसरा प्रश्न, वायू प्रदूषण थोडक्यात टिपल्या.
काय लिहिता येईल आपल्याला याच्यात? तर आज औद्योगिकरणाच्या नावाखाली धुराचे उत्सर्जन विविध माध्यमातून होताना दिसत आहे. हा धूर थेट हवेमध्ये सोडला जातो, यातून हवेचा समतोल बिघडतो, यालाच आपण वायू प्रदूषण म्हणतो. वाहने, मोठमोठे उद्योगधंदे यांच्यामधून इंधनाच्या ज्वालनातून तसेच लाकूड, कोळसा यासारख्या इंधनाच्या अपूर्ण ज्वलनामधून जो घातक वायू बाहेर पडतो, यापासून मो दिवसेंदिवस मोठ्या प्रमाणावर प्रदूषण, वायू प्रदूषण होत आहे, हे आपल्याला याच्यात थोडक्यात लिहिता येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. पृथ्वीवरील पाण्याचे स्वरूप स्पष्ट करा आणि प्राण्यांमधील विविधता स्पष्ट करा. मित्रांनो, पृथ्वीवरील पाण्याचे स्वरूप स्पष्ट करताना आपल्याला सांगता येईल की पृथ्वीवर एकोणतीस टक्के जमीन तर एकाहत्तर टक्के पाणी आहे. मात्र पृथ्वीवरील सर्वच पाणी आपण वापरू शकत नाही, कारण समुद्रातील खारट पाणी आहे, काही पाणी गोठलेल्या अवस्थेत आहे, अत्यल्प पाणी म्हणजे अगदी एक टक्का पाणी पिण्यायोग्य आहे, तरी देखील ते सर्व सजीवांना पुरेसे आहे. आणि प्राण्यांमधील विविधता स्पष्ट करा, याच्यामध्ये आपल्याला सांगता येईल प्राणी पर्यावरण टिकून ठेवण्यासाठी मदत करतात. निरनिराळे आकार प्राण्यांनी धारण केलेले वनस्पती प्रमाणे प्राण्यांमध्ये देखील शरीररचनेत विविधता आढळते. काही अगदी डोळ्यांनी न दिसणारे, उदाहरणार्थ अमिबा, आकाराने मोठा असलेला हत्ती आहे, लहान गोगलगाय, पाण्यात राहणारा मासा आहे, आकाशात उंच उडणारी घार आहे, फुलांभोवती वाव वावरणारी फुलपाखरे आहे, कीटके आहेत, भिंतीवर सरपटणारी पाल आहे. हे सगळे प्राणी आहेत, यांना सगळ्या प्राण्यांमध्ये विभिन्नता आढळते हे आपण बघतो. मित्रांनो, इयत्ता सहावीचे इतर विषयाचे व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण पाहू शकता. पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.